कविता संग्रहातली एक कविता आहे ती आपल्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे वाऱ्याच्या गोष्टी. वारा सांगतो गोष्टी गावच्या, घरच्या, परसाच्या. वारा सांगतो गोष्टी गावच्या, घरच्या, परसाच्या, झाडांच्या, वेलींच्या, नदीच्या, नदी पलीकडच्या, पायवाटेवर रुतलेल्या काट्याच्या, पानझडीच्या, नागाच्या, वारुळाच्या. वारा सांगतो, सांगत राहतो घोंगावत. वारा वळचणीला येतो कधी कधी. वारा वळचणीला येतो कधी कधी, त्याला कळतच नाही वळचणीचे पाणी ओढ्याला जात नाही. तो फुंकर घालत राहतो पावसाला, तो फुंकर घालत राहतो पावसाला, डोळ्यात प्राण येईस्तोवर. पाऊस झिरपतो पागोळ्यांनी, लुप्त होतो. वारा सैरभैर अस्वस्थ. वारा सांगू लागतो गोष्टी झाडांच्या सळसळीच्या. वारा सांगू लागतो गोष्टी झाडांच्या सळसळीच्या, क्षितिजावरल्या सावल्यांच्या. मध्येच थांबतो, गुदमरतो, काहीतरी आठवत राहतो. गोठ्यात गाय व्यायलेली एकदा, गोठ्यात गाय व्यायलेली एकदा, वारा नेमका रुसलेला. वारा स्तब्ध होतो हरवल्यागत, आठवू लागतो तिचा हंबरडा. गोठ्यात गाय व्यायलेली एकदा, वारा नेमका रुसलेला, वारा स्तब्ध होतो हरवल्यागत, आठवू लागतो तिचा हंबरडा. पान्हाळल्या धारा, वासराच्या गळ्यात बांधता न आलेल्या घुंगरांचा आवाज. वारा सांगू लागतो, सांगत राहतो. वारा सांगू लागतो, सांगत राहतो. सांगता सांगता पाहू लागतो एकटक. त्याला दिसू लागते क्षितिजावर आणखी एक अस्पष्ट सावली. त्याला दिसू लागते क्षितिजावर आणखी एक अस्पष्ट सावली विरत गेलेली. वारा सांगू लागतो गोष्टी न थांबता. वारा सांगू लागतो गोष्टी न थांबता, विरलेल्या सावल्यांची, विरलेल्या सावल्यांची. धन्यवाद.